Cymru, Cymru ar gyfer y cyfnod yma, mae'r cyfnod yma'n cymryd rhan o'r cyfnod yma. Mae'n yn ymwneud â'r cyfrifolion sydd ar gael. Mae'r cyfrifolion sydd ar gael yn y cyfnod yma yn ymwneud â'r cyfrifolion sydd ar gael. Yn bydda i'n mynd i'r bywyd. Fe wnaethon ni ddod i'r ffyniadau a chael gwybodaeth iawn o'r ffyniadau hwnnw. Yn ystod hynny, roeddwn i'n ysgrifennu'r llywodraeth. Roeddwn i'n ysgrifennu'r llywodraeth yn ystod y yn y प्रचंड आदर रामाच्या मनामध्ये होता संयुक्त महाराष्ट्राची चळवळ होती हे मराठी राज्य व्हावं यासाठी अनेकांनी संघर्ष केला चाचणी केली शेवटी चव्हाण सहनच्या विचारांना नेतृत्वानं जवाहरलाल नेहरूंनी मुंबईमध्ये येऊन महाराष्ट्राची घोषणा केली ज्या दिवशी प्रत्यक्ष हे महाराष्ट्र राज्य जाहीर करायचं होतं तो दिवस होता एक मे एकोणीसशे साठ आम्ही सगळे तरुण विद्यार्थी या सगळ्या प्रश्नाच्या संबंधी अतिशय आक्रमक अशा पद्धतीनं त्या कळविमध्ये सहभागी झाले होते जेव्हा जाहीर झाले एक वेळ हा राज हे राज्य जाहीर होईल ते जाहीर करण्याच्या मुली ज्यांच्या कर्तृत्वानं हे महाराष्ट्र राज्य बनणार आहे ते संतराज चव्हाण एक वेळेला सकाळी नऊ वाजता शिवनेरीवर येणार आहे आणि ते घोषणा करतील आणि नंतर देशाचे प्रधानमंत्री मुंबईमध्ये अधिकृत सरांना जाहीर करतील बातमी आम्हाला समजली त्यामुळे फारसा मिळाली निर्णय घेतला शिवनेरी जायचं आणि रात्री दोन वाजता आम्ही दो, निघालो पुण्यातनं कॉलेजच्या हस्ते हॉस्टेलवरनं आणि शिवनेरीला आलो आयुष्याचा फायदा हा जुन्नरचा माझा दौरा होता आणि त्या दिवशी महाराष्ट्राची निर्मिती करणारा थोडी होता ज्येष्ठ नेता त्यांचं दर्शन घेण्याची संधी या जुन्नर तालुक्यामध्ये आम्हाला लोकांना मिळाली आणि ही दोष त्यांनी आयुष्यात आम्ही विसरू शकत नाही भाग्य एकच आहे नंतरच्या काळामध्ये त्याच महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करण्याची ने संधी जनतेनं तीन चार वेळ दिली स्वतः महाराष्ट्राच्या विधानसभेला निवडून आलं माझं वय होतं सत्तावीस काळ होतं एकोणीसशे सदुसष्ट त्यानंतर त्या दिवसापासून आज होईल चौदा वेळेला निवडणुका जिंकल्या आणि सतत कधी विधानसभा कधी परिषद कधी लोकसभा कधी राज्यसभा या सगळ्या संस्थांच्यामध्ये काम करून जनतेचं दुखणं मांडायची संधी ही जनतेने मला दिली आणि अनेक लोक आमचे सहकारी होते आल्याच्या नंतर निवृत्ती शेठ शेळकर यांची आठखण झाली धामळ शेठ तांबळे श्रीकृष्ण ताबे त्यांचं नाव धामळ शेठचं नाव म्हणायचे त्यांची भेट झाली रामचंद्र फातील अवती हजीगावचे गुंजा ठाण्याला राजेशी म्हणून एक आमदार होते पण ते होते जिल्ह्याचे ते आमच्यावर होते ते टाकले होते दसावेळी चांबले होत्या आणि शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करणारे विलासा चांगले हे आम्हाला कंठर काम करत होते त्या सगळ्यांच्यावर काम करण्याची संधी मला स्वतःला मिळाली हयात नाही त्यांचा उल्लेख या ठिकाणी केला या हयात आहे त्यांचा विल्लेख या ठिकाणी करता येईल एक नाव विसरलं आणि ते नाव विसरले ते कृष्णराव जाऊ कृष्णराव म्हणजे या तालुक्याने आदिवासी समाजातला आमदार हा मठा मठांनी करून दिला आणि तेही आम्हा लोकांच्या काळामध्ये असतात आणि जुन्नर आल्याच्या नंतर जुन्या आठवणी येतात जुने कार्यक्रम असतात आणि अनेक गोष्टी आठवतात जुन्नर मागाशी बोलत असताना जुंधी म्हणून विजय केला त्याची जुंधी म्हणजे भाजी असते ती काही साधे सुधी नसते मला आठवत आहे की धरणाच्या पूजेच्यासाठी यसंत चव्हाण आले आणि त्यांच्यावर आलो पूजेच्यासाठी यसंत्रजी बसले त्यांच्या हातात ताट होतं शेतकऱ्यांची जमीन त्या धरणाच्यासाठी घेतली होती त्याचं नुकसान भरपायचं काम राहिलं होतं एक माऊली खाली मिळली आणि यसंताल चव्हाणांच्या हातातलं ते ताट त्यांनी हिसकून घेतले माहिती आहे कुणाला जुन्या लोकांना माहीत असतं त्या ते त्यात दिसतून घेतो आणि तो कार्यक्रम त्या ठिकाणी जरा संकटात गेला पण आम्ही सगळ्यांनी नंतर लक्ष आणि शेवटीचे पोजन झाले आज जुन्नर तालुक्यात जर नजर जातील तर त्या जुन्याचा चेहरा बदल इथे उत्तम शेती करतात ऊसाची लागवड करतात केळी करतात मुंबईच्या बाजारात नाही तर अनेक ठिकाणी अनेक प्रकारची फळं अतिशय उत्तम रीतीने तयार करून आज माझ्या जिल्ह्याचा शेतकरी देशाची गरज भागवण्याचं ऐतिहासिक काम मोठ्या प्रमाणावर करू शकतो हा या जिल्ह्याचा चेहरा आहे आणि मला आनंद आहे की जी काय धरलं जाईल त्याची निर्णयापेक्षा धरणाचं भूमिपूजन ही माझ्या हातून झालेली आहे जी काय धरणं झाली त्याचं भविष्यांत धरण्याचा नाही माझ्या शैलीने झालेला होता आणि त्यामुळं जिल्ह्याचा चेहरा बदलला एक काळ असा असायचा की मुंबईचा प्रभाव वाटेत बायकाला वाटेत आमचे जुन्याचे सहकारी त्या ठिकाणी अधिक असायचे माझ्या घरी शेतीमध्ये आमची द्राक्षाची वाब होती मोसंबीची बाब होती आणि भाजीफाल्ला असायचा कधीतरी एखाद्या शर्माची सुट्टी असली तर आई सांगायची की हा माल आम्ही मुंबईला घेऊन जा

ज्यांच्याकडे जर काही आज असेल संशयक माल द्यायचा तुम्हाला ती एक झाल्याच्या नंतर मुंबईच्या कुठल्या तरी थिएटरमध्ये एखादा सिनेमा आम्हाला दाखवायचे एक कौशा आणि सिनेमा आम्ही जो खुश होऊन जायचो त्या जुन्याही लोकांच्या भाऊ विचार आज ते आहे पण कमी आहे आणि जे चांगलं काम करतात त्यांच्याविरुद्ध सत्तेचा गैरवापर केला जातो आणि ज्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे ती सत्ता लोकांच्यासाठी वापरायची असते ती लोकशाहीची जबाबदारी आहे पण कुणी त्या तक्राची त्या तक्रारीची नोंद घ्यायची आणि राजकीय दृष्ट वेगळा विचार असेल तर त्याचे विरुद्ध खसे व्हायचे माझ्या वाचण्यात आले फर यांना अटक केली माहिती आहे ना त्याची चुकीचा धंदा केला त्यांनी मुंबईच्या मार्केटमध्ये फळांची विक्री जास्तीत जास्त नावाला कोणत्या ग्रहस्था आहे हा जर विचारलं तर फरजीचं नाव जर घेतलं आणि जसं लहानचा फळं नाही लारताच्या बाहेरची सुद्धा आणि इतकी फळं त्या बाहेर वाचवण्याच्या संबंधीचं आणि आमच्या शेतकऱ्याचं कर्तृत्व जगाला दाखवण्याचं काम हे फानसाई करतात केवळ त्यांची विचारधारा आम्हाला लोकांच्या जवळ आहे आणि म्हणून त्यांना धारा शिकवायचा निकाल अशा राज्यकर्ते हे राज्यकर्ते लोकशाहीमध्ये दिलेला अधिकार अडचणीच्या माणसासाठी द्यायचा असतो पण हे लोकांना अडचणी निर्माण करण्याच्यासाठी लोकांच्या फसेमध्ये झारखंड नावाचं एक राज्य आदिवासींचं राज्य आणि त्या ठिकाणी आदिवासी मुख्यमंत्री होते झारखंडची राजधानी रांची त्या रांचीमध्ये एक संमेलन होतं आदिवासींचं आणि त्याच्यामध्ये आदिवासींच्या काही मागण्या मागण्यात आल्या आणि त्या केंद्र सरकार करत नाही म्हणून झारखंडच्या आदिवासी मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारवर मोदी साहेबांच्या टीका केली लोकशाहीमध्ये टीका करायचा अधिकार आहे मी तुमच्या करू शकतो तुम्ही माझ्या करू शकतो चुकीचं असेल तर उत्तर द्यायचा अधिकारी मुख्यमंत्र्यांनी टीका केली तो प्रश्न मांडला त्या प्रश्नाची सोडवणूक त्यांना वाजवला असा मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकले राज्याचा मुख्यमंत्री राज्याचं दुखणं मांडतो आणि तो दुखणं सुटत नाही म्हणून केंद्र टीका करतो तर त्याला तुळू नावं देतात दिल्ली ही देशाची राजधानी आहे दिल्लीचे मुख्यमंत्री त्यांचं नाव अरविंद केजरीवाल साधा माणूस आहे अतिशय कामाचा माणूस आहे आम्ही लोक बघतो दिल्लीमध्ये की शिक्षणाच्या क्षेत्रात त्यांनी काही चमत्कार केला आम्ही बघतो दिल्लीमध्ये कुठल्याही आजारी माणूस असे तर त्याला उपाययोजना करण्याच्यासाठी दिल्ली सरकारने जी काही व्हावलं तरी ती देशात इथं कुठेही नाही आणि त्यामुळं त्याचं काम हे वागण्याच्यासाठी भारताच्या अन्य राज्यातून लोक येतात पण भारताच्या बाहेरूनसुद्धा त्याचं काम वागण्याच्यासाठी लोक येतात असा कर्तृत्वान मुख्यमंत्री आहे पण त्याचा एक स्वभाव आहे स्वस्त नाही की बोलायचं स्पष्ट बोलायचं आणि मोदी साहेबांचं एखाद दुसरं धोरण फटलं नाही त्याच्यासाठी त्यांच्या टीकाठी होईल केली आज अरविंद केजरीवाल तुरुंगात देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री तुरुंगात महाराष्ट्र हुकूमशायचं नाही कुठं चाललं हो मुख्यमंत्र्यांना तुरुणा टाकलं त्यांच्या सहकार्यांना तुळून टाकलं आणि काम प्रधानमंत्री करायला सांगताय की ही जे निधी वगैरे जे आहे त्याचा एक टक्कासुद्धा मी वापर करत नाही आणि एक टक्कासुद्धा करत नसाल पण कुणाच्या विरोधकांचा हे महत्त्वाचं आहे जे राज्यकर्ते लोकांचे प्रतिनिधी आहेत लोकांचा त्यांचा विश्वास आहे त्या लोकांना तुम्ही सत्तेचा गैरवापर करून तुरुंगात टाकत असाल तर एक चक्का असो याचं तर आणखीन काही असतो याचा अर्थ आहे की तुम्ही हुकुमशाहीच्या रस्त्यावर जायला आला आणि त्याचा परिणाम त्यांचा हल्ली माझ्या फार राग आहे एकेकाळी त्यांनी भाषण केलं होतं शरद पवारांच्या मोर्चाला धरून मी राजकारणात कर। आलो हे त्यांनी ठिकाणी सांगित होतं आणि काल काल त्यांनी सांगितलं काल त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एक अंतर आत्मा आहे तो आत्मा अस्वस्थ आहे तो गेल्या पंचेचाळीस वर्ष महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता निर्माण करतो आहे सरकारी खराब आहे सरकारला अडचणीत आणतो आहे आणि या अस् आजल्यापासून सुटका करून घ्यायची गरज आहे ते म्हणजे त्यांचं वाचण मी वाचलं ती वेळ घरी जाऊन तेही ऐकलं आत्मा अस्वस्थ आहे खरं आहे तर अस्वस्थ स्वतःच्या स्वार्थासाठी नाही माझ्या शेतकऱ्याच्या हिताचं दुःख मानायचं असेल तर त्यासाठी आज अस्वस्थ हा उदाहरणार पाहिजे आज शवंडे शवंडे सामान्य माणसं हे महागाईनं जाता येईल लोकांना संसार पंच करणं अवगत आहे आणि त्यासंबंधीची भूमिका मांडली आणि त्यासाठी अस्वस्थता दाखवली तर शंभर वेळेला ही अस्वस्थता मी दाखवण्याची अस्वस्थवर चालू नाही कारण अडचणीतल्या माणसाचं दुखणं हे मानणं आणि त्याची सवलन करण्याच्यासाठी प्रयत्न करणं हे महत्त्वाचं काम आणि केलं पाहिजे हे संस्कार माझ्यासारख्यावर यशवंतराव चव्हाणांनी दिले आणि त्याच्याशी आम्ही कधी तडतड करणार महागाई वाढली नाही दोन हजार चौदाला प्रधानमंत्री पहिल्यांदा मंत्री होण्याचा आदर दिला त्यांनी सांगितले की मला सहा महिन्याच्या मी तेलाचे भाव खाली आणतो किती आणले किती यावेळी याविषयी वाजे दुफत वाजे त्यावेळेला त्यांनी आणखी एक गोष्ट सांगितली ते म्हणजे आमच्या आया बहिणी सहभाग करणं अवघड झालं पण सिलेंडरची किंमत ही वाजलेली आहे ही वाचन मोदींनी केलं मला सहा महिन्याच्या मी सिलेंडरची किंमत कमी करतो एवढंच नाही त्यांनी आमच्या ना सांगितलं माताला दा त्या महावीर सिलेंडरला नमस्कार करा आणि नंतर द्या लोकांना खरं वाटलं हे गरज किंमती कमी करतील असं लोकांनी मतं दिली आणि पहिली जी किंमत होती त्याची दुफाट किंमत आज या देशातील बघिणी प्रत्येक व्यक्ती आज सिलेंडरच्या संबंधी केले खताचे भाव आले औषधाचे भाव आले कशाचे भाव आले ज्या ज्या गोष्टी संसाराला लागतात ज्या ज्या गोष्टी शेतीला लागतात त्या प्रत्येक गोष्टीचे भाव यांच्या राज्यत वाजले आणि ते सांगतात की महागाईचा उद्यान तुम्ही लोकांनी काय काम प्रश्न विचारायला સરસ પવની કા અને ચૌદા દોઢ હજાર ચૌદ પાસન આજ પર્ન દહ વર્ષ સત્ય તમે આ સત્ય તમે ઉત્તર દે છે કાય પણ સ્વતા ઉત્તર દેવા તૈયારી દુસર્યા છે ટીકાથી ભરી કરવી કાર્યક્રમ આજથી ટીકા राहुल गांधी काय म्हणतात शहाजादे त्यांचा उल्लेख शहाजादेव म्हणून करतात हे शहाजादे क्या करेगे कैसे करेगे असं बोलतात त्यांच्यासमोर प्रधानमंत्र्यांना काहीतरी वाचलं पाहिजे हे शहाजे म्हणतात ते राहुल गांधी त्यांच्या तीन फेऱ्यांनी देशाची ते केली जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या आधी तेरा वर्ष तुरुंगामध्ये होते सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशामध्ये लोकशाहीचं राज्याची खबरदारी घेतली विविध क्षेत्रामध्ये देश पुरे जाईल यासाठी भावना त्यांच्यासाठी राहुल गांधींच्या आधी इंदिरा गांधी गरिबी घालवण्याच्यासाठी आणि देशाच्या गरीब माणसाच्यासाठी त्यांनी प्रयत्नांची भराट असता केली त्यांची हत्या नाही संसार वृद्ध सुई अशी स्थिती राही त्याच्यानंतर त्यांचे वडील राजीव गांधी आधुनिकतेचा स्वीकार करून हा देश पुढे न्यावा यासाठी प्रयत्नांची भराट असता त्यांनी केली एक दिवशी दक्षिणात गेल्याच्या नंतर वाम फेड त्यांच्या शरीराच्या सगळ्याच्या सिंदर ते माजले गेले तेव्हा होता त्याग केला वजी आजोबा आई आजी या सगळ्यांनी त्याच्यासाठी त्याग केला आणि त्या राहुल गांधींना गांधींनाही विचारतात शहाजादा त्यात गेला या शहाजाद्यांनी देशाचं दुखणं समजण्यासाठी कन्याकुमारी फासून काश्मीरपर्यंत पायी संबंध देशाचा दौरा केला पायी पाऊस काही बघितलं नाही आणि वगितलं काय जाताना रस्त्याने रस्त्याने शेतकऱ्यांना भेट तरुणांना भेट आया बहिणींना भेद त्यांचं दुःख समजून घे आणि उद्याचं देशाचं संकट हे दूर करण्याच्यासाठी काही ठोस निर्णय घेतले पाहिजेत याबद्दलचा अभ्यास या तरुण माणसाने या वयात केला त्याचं कौतुक करणं सोडा तर त्याला शहादा म्हणून त्याची किंगल करण्याची भूमिका देशाचे प्रधानमंत्री करतात प्रधानमंत्री पद हे अत्यंत महत्त्वाचं पद असतं ते देशाचं पद असतं त्याची प्रतिष्ठा ठेवायची असते ती प्रतिष्ठा ठेवण्याच्यासाठी तुम्ही आम्ही सगळे तयार आहोत पण त्या फदा वसले व्यक्ती खोच्या गोष्टी सांगत असेल चुकीच्या गोष्टी मांडत असेल चुकीच्या भोजन टीकाची भजन करत असते आणि देशाचे महत्त्वाचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी सत्ता वापरायची असते याचा त्यांना विस्मरण होत असेल तर अशांच्या हातातून सत्ता टाळणं हा निकाल तुम्हाला मला घ्यावा लागेल आणि तो घ्यायचा असेल उद्या मतदान केंद्रावर गेल्याच्या नंतर जे काय तुमच्यासमोर मशीन येईल त्याच्यामध्ये कोल्यांचं जे चिन्ह आहे तुचारी वाजवणारा माणूस तिचं वतन दाबणं त्यांना मोठ्या मताने विजय करणं आणि महाराष्ट्राची सगळी शक्ती एकत्र करून देशाच्या राजकारणामध्ये बदल करण्याच्यासाठी काय काय करण्याची आवश्यकता आहे हा निकाल अफसर सगळ्यांना घ्यायचा आहे आणि त्यासाठी ही निवडणूक पोहोचत आम्ही आणि लोक देशाच्या काना कभ थिंक मोदी साहेब म्हणतात माझ्याबद्दल हा आत्मा चढभर थिंचा तरी ठीक आहे लोकांचे दुःख बघून चढवरतो आणि ते चढवडेल त्याची काही मला चिंता नाही पण एक खात्री देऊ शकतो की कि काही किंमत द्यावी लागेल तर चालेल आम्ही कधी रासाळ बनला महाराष्ट्र कधी रासाळ बनू शकत नाही महाराष्ट्र कधी स्वाभिमानाशी तंजण करू शकत नाही ज्यांनी फोराफौजीचं राजकारण केलं गजाची माणसा होली सरकारची होते अनेकांना अनेक वर्ष काम करायची संधी ज्यांना दिली त्या लोकांना फोडलं अनेक वेगळं फोरा राजकारण महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न आज बाजू करत आहे हे राज्याच्या हिताचं नाही आणि ते हिताचं नाही त्यांना खऱ्यासारखं बाजूला टाकणं ही तुमची माझी जबाबदारी आहे आणि तेच काम उद्याच्या मतदानाच्या दिवशी तुम्ही कराल एवढीच अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझे दोन सदस्य एक शेतकऱ्यांचे काही प्रश्न नाही माझं मत असं आहे की आता आहे त्यामुळे उद्याच्या उद्या याचा निकाल घेणं शक्य नाही पण मी व्यक्तीच्या याच्यात चर्चे घालेल आणि लोकांची सुटका करेल आभारी लगेचच आभार व्यक्त करतील